नमस्कार मंडळी, मी शीतल आजच्या नवीन रेसिपीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. नेहमीप्रमाणेच एकदम साधी आणि लवकरात लवकर होणारी रेसिपी आपण पाहतो. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करू.
ही आहे मटकीची डाळ. आज मटकीच्या डाळीची आज आमटी बनवणार आहे. मस्त याला मठाची डाळ पण म्हणतात, मटकीच्या डाळीची आमटी. त्यामुळं आणि त्यासाठी इथं मसाला घेतला आहे मी. कांदे घेतले 2 कापून, कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि खोबरं, एवढं साहित्य सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आमटीसाठी.
मटकीची डाळ इथं शिजायला टाकली मी, शिजते. शिजत आली बऱ्यापैकी, त्याच्यामुळे जरा पाणी कमी वाटतंय, पण शिजत आली, बघू शकते. हां,
इथं मसाला भाजून घेतला मी, कांदा, खोबरं आणि लसूण, आणि इथं अद्रक आणि कोथिंबीर. तर हे सगळं वाटण वाटून घेते मी. ही शिजलेली डाळ आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची.
आता फोडणी देण्यासाठी इथं मी परत कढई ठेवली. आता तेल टाकते त्याच्यामध्ये. तेल तापतंय, त्यानंतर आपण टाकूया हळद. त्यानंतर हा घरचा कांदा लसूण मसाला. तिखट तुमच्या चवीनुसार बनवा. मी 1.5 चमचा टाकलाय. आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि आता आपलं जे वाटण आहे ते मिक्स करून घेऊ. थोडं परतून देऊ याला जरा तेल सुटेपर्यंत. चांगलं परतलं आता. आता ही डाळ जी आपण मिक्सरला बारीक केली ती टाकून घेते.
ह्या भांड्यातच पाणी ओतून भांडं धुवून टाकते त्याच्यामध्ये. किती माणसाची बनवायची त्यानुसार अंदाजे पाणी टाकायचं. मसाल्याची प्लेट पण धुवून घेतली मी. वरून परत कोथिंबीर. जरा ही मला भाकरीसोबत खायची, त्यामुळे जरा पातळ करते. आणि आता चवीनुसार नमक 1 चमचा टाकते मी. आता शिजून देऊ. उकळी यायला लागली आता मस्त. चांगली चांगली उकळी आली आता याला. आता कमी गॅसवर मस्त शिजवून देऊ. जितक्या वेळ जास्त वेळ शिजल तेवढी मस्त चवदार होते. आता मस्त उकळी आली याला आमटीला. आता कमी गॅसवर जास्त वेळ शिजू द्यायची. जेवढी जास्त शिजल तेवढी मस्त चवदार होते ही आणि भाकरी संग खायला एकदम अप्रतिम लागते. त्यामुळे आता कमी गॅसवर शिजवून देते बराच वेळ.
कमी गॅसवर चांगली शिजली आपली आमटी तर तयार आहे मटकीच्या डाळीची आमटी. तर चला तर घेऊया. इथं मस्तपैकी तयार आहे गरम गरम मटकीच्या डाळीची आमटी, ज्वारीची भाकर, कांदा, लिंबू. घरच्या भाज्या ह्या कमी तेलाच्या असलेल्याच बऱ्या वाटतात. हॉटेलमधल्या भाज्यांना तरी असते. जेवढं साधी भाजी असेल तेवढी जास्त चविष्ट लागते ती. ही डाळ एकदम एकदम भारी लागते, नॉनव्हेजच्या भाजीसारखीच. मस्त भाकर घ्यायची, चुरायची आणि कांदा लिंबूसोबत खायची. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.